नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. टाकूयात एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
शिरूरमध्ये गावठी रिव्हॉल्व्हरसह 3 जिवंत काडतुसे सत्तूर जप्त, शहर पोलिसांची कारवाई. माकड हॉटेलमध्ये शिरले आणि अमृततुल्यमधील ग्राहकांची उडाली फजिती.
आता बातम्या विस्ताराने. शहरात 18 तारखेला एका इसमाकडून एक गावठी रिव्हॉल्व्हर, 3 जिवंत काडतुसं आणि एक सत्तूर पोलिसांनी ताब्यात घेतली. सचिन ओहळ, वयवर्ष 24, पिंपरी कोलंदरचा हा रहिवासी आहे. पोलिसांच्या गुप्तहेरांनी माहिती मिळवत सापळा रचून ही कारवाई केली. तसंच त्याच्याकडून करिझमा MH 12 BJ 2009 ही गाडीही ताब्यात घेण्यात आली. भारतीय शस्त्र अधिनियम 325, 425 यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक क्षीरसागर तसेच पोलीस कॉन्स्टेबल मेंढगे, खोडदे, उमेश भगत, गणेश आगलावे, बाळासाहेब हराळ आदींनी ही कारवाई केली. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक घोंगडे करत आहेत. मातोश्री कैलासवासी सौ सत्यभामा वसंतराव कालेवार यांच्या प्रथम वर्षश्राद्धानिमित्त
शुक्रवार दिनांक 23 रोजी समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदोरीकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम सकाळी 10 ते 12 या वेळेत आयोजित केला आहे. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.
स्थळ साई गार्डन मंगल कार्यालय, शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
आपले नम्र वसंतराव चंद्रसेन कालेवार वंजारी सर, लक्ष्मणराव वसंतराव कालेवार, भरतराव वसंतराव कालेवार, शरदराव वसंतराव कालेवार, सौ मीना गुलाबराव खांडरे आणि समस्त कालेवार परिवार शिरूर.
वाढती जंगलतोड तसेच पावसाच्या तोंडावर वातावरणात निर्माण झालेला उकाडा असह्य होऊन की काय, एक माकड गेल्या 2 दिवसांपासून प्रशासकीय इमारतीच्या समोरील साई बिझनेस कोर्टच्या अमृततुल्य हॉटेलमध्ये वारंवार येते. काल दुपारी अचानक हे माकड हॉटेलमध्ये घुसलं आणि ग्राहकांची चांगलीच धांदल उडाली. उकाड्याने हैराण झालेल्या माकडाने एका ग्राहकाच्या हातातील थंड रसाचा ग्लास आपल्या हातात घेऊन या रसाचा मनमुराद आस्वाद घेतला व पळ काढला. हॉटेलच्या सौजन्याची माकडाला सवय झाली असंच म्हणावं लागेल, कारण दुसऱ्या दिवशीही माकड हॉटेलमध्ये हजर झालं. खाणंपिणं झाल्यावर माकडाने चक्क वामकुक्षीही घेतली. याच वेळेत कुणीतरी वन विभागाला माहिती दिली. विभागाचे अधिकारी माकडाला पकडण्यासाठी पिंजरा घेऊन आले, परंतु वामकुक्षी घेत असलेले माकड पाहून अधिकारी तब्बल अर्धा तास थांबलेही. शेवटी अधिकाऱ्यांनी त्याला उठवलं, पण डोळे उघडताच तेथून त्याने पळ काढला आणि थेट एका बाईक स्वाराच्या मागे जाऊन माकडाने पोबारा करण्याचा प्रयत्न केला. यामुळे वनाधिकाऱ्यांची चांगलीच धांदल उडाली, परंतु अधिकाऱ्यांनी बाईक स्वाराच्या मागावर जात माकडाला ताब्यात घेतलं.
काल शिरूर शहरामध्ये एक वानर आढळलं. त्यानंतर अनेक प्राणी मित्रांनी वन विभागाकडे याचिका केली. त्यानंतर वन विभागातील काही अधिकारी या वानराला पकडण्यासाठी आलेले आहेत. तर आता माझ्यासोबत एक प्राणी मित्र आहेत, जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. तर प्राणी मित्र म्हणून तुम्ही काय सांगाल की हे जे आज वानर भटकत शहराकडे येते, तर याच्या मागचे काय कारण आहेत?
जी दिवसेंदिवस होत चाललेली वृक्षतोड त्या कारणास्तवमुळे हा प्राणी इकडे पाण्याच्या शोधात आलेला दिसतो आहे. तो प्राणी हा माणसाळलेला आहे. तो काय कोणाला दुःखी करत नाही किंवा कोणाला त्रास देत नाही आहे. पण त्याला झालेली जी जखम आहे ते पाहून मी वन विभागाला सांगितलं की आपण त्याच्या उपचार करून त्याला पकडून त्याला जंगलात सोडून द्यावे. यासाठी मी असे एवढंच सांगेल की लोकांना की आपण जास्तीत जास्त झाडं लावले पाहिजेत. झाडं लावल्यानंतर जे प्राणी आहेत त्यांची जागा जिथे आहे ते तिथे राहतील, आपली जागा जिथे आहे आपण तिथे राहू, पण त्यांना धोका नाही, आपल्याला धोका नाही. म्हणून जास्तीत जास्त लोकांनी झाडे लावावीत.
आता माझ्यासोबत वन विभागाचे काही अधिकारी आहेत, ते त्यांना येथील नागरिकांनी कल्पना दिल्यानंतर तातडीने ते या माकडाला हलवण्यासाठी येथे आलेले आहेत. तर जाणून घेऊया त्यांच्याकडूनच की या माकडाची व्यवस्था कशा प्रकारे केली जाणार आहे. तर काय सांगाल आता इथून?
आता या हॉटेल मालकांनी आम्हाला सांगितल्यामुळे आम्ही तत्परतेने एक टेम्पो आणि पिंजरा घेऊन इथं आलेलो आहोत आणि सदर माकड आम्ही त्या पिंजऱ्यामध्ये बंदिस्त करून औषधोपचारासाठी हॉस्पिटलला नेणार आहोत आणि नंतर त्याला सुरक्षेसाठी जंगलामध्ये सोडणार आहोत.
आता माझ्यासोबत अमृततुल्य हॉटेलचे मालक आहेत, तर जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. तर काय सांगाल, हे माकड कधी आलेले हॉटेलमध्ये?
ते कालपासून आलं आहे. काल आल्यानंतर थोडं जरा गिऱ्हाईक बसल्यानंतर त्यांनी त्या गिऱ्हाईकाने रस घेतला. रस घेतल्यानंतर त्याने तो हातात घेतला. मग त्याला तो रस पाजला. पाजल्यानंतर थोडा पाऊस आला. पाऊस आल्यानंतर ते परत गेलं आणि थोड्या वेळाने 1-2 तासांनी एक दिवस त्यांनी रात्र मुक्काम केला. आज परत आलं ते. पण आम्हालासुद्धा वाटतं की बाबा त्याला कुठंतरी सुरक्षित ठिकाणी पोहोचवावं, यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. वन विभागाचे लोक इथं आलेले आहेत, ते पण प्रयत्न करतात आणि आता त्याला सुरक्षित स्थळी नेशील अशी मी आशा बाळगतो.
दिवसेंदिवस जंगलतोड वाढतच आहे आणि आता सिमेंटचे जंगल पाहायला मिळतं, त्यामुळे वृक्षतोड मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे वन प्राण्यांचं जीवन आज धोक्यात आल्याचं दिसून येते. आता आपण उभे आहोत शिरूर शहरातील अमृततुल्य हॉटेलमध्ये. काल दिवसभरापासून एक माकड इथे आलेला आहे आणि हे वानर दिवसभर इथे आल्यामुळे नागरिकांची येथे त्याला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दीही झालेली आहे. तर या पाण्याच्या शोधात हे प्राणी दिवसेंदिवस भटकत आहेत, तरी देखील या प्राण्यांसाठी व ही वाढती जंगलतोड रोखण्यासाठी वन विभागाने देखील काहीतरी पावलं उचलायला पाहिजेत. तरी देखील आता वन विभागाचे काही अधिकारी आलेले आहेत व त्याला सुरक्षितरित्या येथून हलवण्यात येणार आहे. कॅमेरामन किरणसह मी सुरेश कडेले, SANVAD LIVE TV, Shirur.
यासोबत हे बातमीपत्र इथेच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI mobile app आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद. मातोश्री कैलासवासी सौ सत्यभामा वसंतराव कालेवार यांच्या प्रथम वर्षश्राद्धानिमित्त
शुक्रवार दिनांक 23 रोजी समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदोरीकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम सकाळी 10 ते 12 या वेळेत आयोजित केला आहे. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.
स्थळ साई गार्डन मंगल कार्यालय, शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
आपले नम्र वसंतराव चंद्रसेन कालेवार वंजारी सर, लक्ष्मणराव वसंतराव कालेवार, भरतराव वसंतराव कालेवार, शरदराव वसंतराव कालेवार, सौ मीना गुलाबराव खांडरे आणि समस्त कालेवार परिवार शिरूर.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.